Ladki Bahini योजनेच्या कोणकोणते बदल झाले हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपण पासवर्ड आणि user I D कसं बघायचं ते एवढंच बघणार आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवर या. मोबाईलवर आल्याच्यानंतर आपली जी लाडकी बहीण योजनेची जी website आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी जी website, या website वरती या. website वर आल्याच्यानंतर कोणी Royal Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर लोक चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फक्त बघणार आहोत की या ठिकाणी आपण user I D password वगैरे कसं चेक केलं जातं. या ठिकाणी website वर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाईल. त्याच्यानंतर मुख्य अ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉगिन. ठीक आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारची जी website तुमच्या मोबाईलवर खुलेल. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला इझिली क्लिक करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी बघा, अ, जो लॉगिन करायचं, तर या ठिकाणी जो अ, लाडकी बहीण योजनेसाठी जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर password, त्याच्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे अठ्ठेचाळीस बारा अठ्ठावन्न जो असेल तो. मग त्याच्यानंतर लॉगिन ऑप्शनवरती क्लिक करायचं, जेणेकरून तुम्ही अ, लाडकी बहीण योजनेच्या जो तुमच्या प्रोफाईलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. या ठिकाणी दोन चेंजेस झाले, दोन आपण नेक्स्ट वाले व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता या ठिकाणी सर्वांना प्रश्न पडला असेल की या ठिकाणी मोबाईल नंबर तर आहे पण password आम्हाला माहीत नाही आहे. तर या ठिकाणी काय टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर खाली यायचं. या ठिकाणी बघा, फॉरगेट password click आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो मोबाईल नंबर तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी दिला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. चला तर हे एवढं आपण टाकून घेऊया. या ठिकाणी बघा, मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाकला, कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकला. त्याच्यानंतर सेंड ओ टी पी ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. आता या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती तुम्हाला चार अंकाचा हा रजिस्ट्रेशन ओ टी पी, चार अंकाचा एक O T P O T P या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो आपल्याला जो password तुम्हाला बनवायचा असेल तर या ठिकाणी जे password तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर परत या ठिकाणी तोच password परत टाकायचा आहे आणि जो तुमच्या मोबाईलवर अ, चार अंकाची ओ टी पी आली, ओ टी पी टाकायचे. त्याच्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड आहे, कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, तर अशा रीतीने तुम्ही अ, नवीन password या ठिकाणी बनवू शकता. या ठिकाणी कोणताही एक दोन तीन चार किंवा जे असेल ते या ठिकाणी तुम्ही password बनवा. तर अशा रीतीने आणि आपण नेक्स्ट वाल्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती घेऊ, जसं की या ठिकाणी कोणकोणते चेंजेस झाले. आता खूप साऱ्या महिलांचा हा प्रश्न होता की बा ज्या अ, व्यक्तीनं फ्रॉड करून, जसं की कमी वय करून या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, तर या ठिकाणी दोन चेंजेस झाले. अ, याच्यानुसार तुम्ही चेक करू शकता कोणकोणत्या याच्यानंतर ज्या लाडकी बहीण योजनेला पैसे भेटणार नाही, कोणकोणत्या महिलांना या ठिकाणी पैसे भेटणार नाही, आपण नेक्स्ट वाल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कोणत्या महिलेचे कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे गेले हे सुद्धा आपण अ, त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत आपण या ठिकाणी यूज जो password वगैरे व्यवस्थितरित्या या ठिकाणी बनवा. आपला व्हिडिओ फक्त user I D password कसा बनवायचा एवढंच होता. नेक्स्ट वाला व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर कोण घेणार या ठिकाणी कोणत्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून चेंजेस झाले. खूप साऱ्या महिलांचा विषय पण होता की बुवा या ठिकाणी अ, जे पैसे भेटत आहे ते परत वापस घेणार घेत आहे का, तर असं काही विषय नाही आहे. तर आपण नेक्स्ट वाला व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सम अ, समजेल. चला तर हे password user I D व्यवस्थितरित्या बनवून घ्या आणि लॉग इन करा. नेक्स्ट वाला व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.